राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा निर्णय उद्या येणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर संध्याकाळी जाहीर करणार निर्णय. भाजपाकडून राज्यसभेसाठी Ashok Chavan, मेधा कुलकर्णी, अजित गोपछडे यांना संधी, तर शिंदेच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरांच्या नावावरती शिक्कामोर्तब. तर निवडणूक बिनविरोध होण्यावरती बावनकुळेंचं शिक्कामोर्तब. काँग्रेसकडून राज्यसभेचा उमेदवार जाहीर, चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या नावावर लवकर शिक्कामोर्तब. 20 तारखेला मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन. विधानसभेच्या अधिवेशनात सगळे सोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणार का याकडे लक्ष. Manoj Jarange च्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस. जरांगेंना सलाईन लावत डॉक्टरांचे उपचार, तर बंदमुळे जनतेला वेठीस धरणं योग्य नाही, उद्यापर्यंत भूमिका मांडा, कोर्टाचे जरांगेंना निर्देश. केंद्रीय मंत्री नारायण राणेंची जरांगेंवरती जहरी टीका. जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यांनी अवकात ओळखून अंथरुणावरती पडून नाटकं करावीत, राणेंची एक्सपोस्ट. Manoj Jarange च्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी बंद. जालना, सोलापूर, बारामती, संभाजीनगरसह बीडमध्ये बंदला प्रतिसाद. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठुराया रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा संपूर्ण. पूर्ण मंदिराला आकर्षक सजावट, भक्तांमध्ये मोठा उत्साह.